सांगली येथील वालचंद इंजिनिअरिंग महाविद्यालय इथं सांगली जिल्हा आंतरशालेय नृत्य स्पर्धा पार पडल्या. या स्पर्धेसाठी सांगली जिल्ह्यातील विविध शाळेमधून अंतिम फेरीकरता विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली होती. या जिल्हास्तरीय नृत्य स्पर्धेमध्ये वैयक्तिक प्रकारामध्ये शायना विश्वास बंगेरा, अल्फोन्सा स्कूल, मिरज या विद्यार्थिनीनं प्रथम क्रमांक पटकावला. या विजयामुळे जिल्हास्तरावर शाळेचे नाव उज्ज्वल केल्याबद्दल शायना हिचं शाळेतील सर्व शिक्षक वर्ग व मुख्याध्यापक यांच्याकडून अभिनंदन करून शाबासकीची थाप देण्यात आली. शायना ही वयाच्या चौथ्या वर्षापासून नृत्याचं प्रशिक्षण घेत आहे. यासाठी तिच्या आई-वडिलांनी खूप मोलाचं योगदान दिलेलं आहे. या विजयामुळे आत्मविश्वास द्विगुणित झाला असून भविष्यात अशाच मोठ्या नृत्य स्पर्धेमध्ये सहभाग घेऊन जिंकण्याचा मानस असल्याचं शायना हिनं व्यक्त केलंय.